श्रीराम. आज आपण मनोबोधामधला 121वा श्लोक अभ्यासणार आहोत. समर्थ माऊली म्हणते, महाभक्त प्रल्हाद हा कष्टविला, म्हणून तया कारणे सिंह झाला. नये ज्वाळ विशाळ सन्निध कोणी, नुपेक्षी कदा देवभक्ताभिमानी. समर्थ माऊली आपल्याला ज्या भक्तांच्या लीला, त्या भक्तांच्या जीवनातलं भगवंताचं अस्तित्व आणि या भक्तांवरती आलेल्या संकटामध्ये भगवंताने धावून येऊन त्यांच्यावरती केलेला हा कृपा आशीर्वाद याचं विस्तृत विवरण गेल्या काही श्लोकांमध्ये ऐकत आहोत. याचं मूळ धागा, मूळ तत्व एकच आहे, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. भगवंत आपल्या भक्ताविषयी असलेला आपला अभिमान हा कधीच अव्हेरत नाही, कधीच तो उपेक्षित नाही. त्याचं या भक्तावरती असलेलं अपार प्रेम त्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या भगवंताला खेचून घेतं, त्या भक्ताच्या संकटाला नामोहरम करून टाकतं. याच संदर्भामध्ये समर्थांनी आपल्याला आतापर्यंत वेगवेगळ्या कथा ज्या प्रसिद्ध आहेत, ज्या पुराणांमध्ये अत्यंत अढळस्थानी आहेत, अशा भक्तांच्या कथा आपण ऐकत आलो. यातच पुढची कडवं समर्थ आपल्याला भक्त प्रल्हादाचं चरित्र, त्याच्या अनुषंगाने भगवंताचं हे जे तत्व आहे की नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी, तो सार समजून सांगत आहेत. श्रोते हो, आपण भक्त प्रल्हादाची कथा काही दिवसांपूर्वीच मनोबोधामध्ये ऐकलेली आहेच, पण हा संदर्भ थोडासा वेगळा आहे. कथा तीच असते, बघणाऱ्याचा दृष्टिकोन हा तसा बघितला तर तो जसा बदलतो तसे कथेचे संदर्भ बदलतात. अन्यथा श्रोते हो, ही तर गंगा जी आहे, ही तर त्या श्रीकृष्णाचं उच्चिष्टच आहे. प्रत्येक संत प्रत्येक काळानुसार तेच सांगत आलेला आहे, पण काळाचे संदर्भ बदलतात आणि त्यामुळं तत्व तेच ठेवून पुन्हा पुन्हा नव्याने तीच गोष्ट विश्लेषण करून सांगावी लागते. भक्त प्रल्हादाची कथा आपण जी आधी ऐकली आणि आता तीच कथा पुन्हा एकदा ऐकून भगवंत भक्ताचं रक्षण कसं करतो याचा गभितार्थ आपण पाहणार आहोत.
भक्त प्रल्हाद हा जो हिरण्यकश्यपूचा मुलगा होता, या हिरण्यकश्यपू हा एक अत्यंत पराक्रमी राजा. पण जितकं प्रल्हादाचं भगवंतावरती प्रेम, तितका हिरण्यकश्यपूला भगवंताविषयी आकस होता. आणि आपला हा मुलगा भगवंताचं नाम घेतो, राक्षस कुळामध्ये जन्माला येऊन भगवंताचं नाम घेतो, याचं वैषम्य, खेद आणि संताप याने हिरण्यकश्यपू पूर्णपणे भरला होता. त्याने प्रल्हादाला अनेक प्रकारे समजवण्याचा प्रयत्न केला, अनेक वेळा शिक्षा देखील केली, गुरुकुलांमध्ये ठेवलं. तो दैत्यकुळाचा राजा असल्यामुळं त्याच्या अवतीभोवती संगतीला देखील राक्षसच ठेवले. पण गंमत अशी झाली की या राक्षसांच्या संगतीमध्ये राहून भक्त प्रल्हाद बिघडण्याच्या ऐवजी राक्षसच सुधरू लागले. खरोखर संताच्या संगतीचा हा विलक्षण परिणाम असतो. आणि मग यामुळे हिरण्यकश्यपूचा संतापात अधिकाधिकच भर पडू लागली. आणि आपल्या मुलाचं हे नामस्मरण, या नारायणाचा उच्चार हे त्याला अगदी सहन होण्याच्या पलीकडे गेलं. एक दिवशी आपल्या मुलावरती तो अत्यंत संतापलेला असताना त्याने भगवंत कुठं आहे म्हणून त्याला विचारलं, तर तो जळी स्थळी काष्ठी पाषाणी सर्वत्र भरलेला आहे, हे उत्तर प्रल्हादाने आपल्या वडिलांना दिलं. यावरती ते म्हणाले, मला असं सांगू नकोस, नेमका कुठं आहे. तर एका खांबाकडं बोट दाखवत प्रल्हाद म्हणाला की यामध्ये देखील माझा भगवंत आहे. असं म्हणता क्षणी हिरण्यकश्यपने आपला सारा संताप त्या खांबावरती काढला आणि त्यांनी मारलेल्या प्रहारापोटी तो खांब जो मोडला, त्यातून सिंहगर्जना होत या नृसिंह अवताराचं आगमन झालं. आणि या नृसिंह अवताराने त्याचं ते अत्यंत विशाल असं रूप समर्थ वर्णन करतायत की नये ज्वाळ विशाळ सन्निध कोणी. त्याच्या अंगातून जणू काही ज्वाळा येत होत्या, त्याच्या जवळपास देखील जाण्याची कोणाची हिंमत होत नव्हती. अशा वेळेला सगळेजण हिरण्यकश्यपापासून लांब पळाले आणि या नृसिंह अवताराने अत्यंत कुठलीही दयामाया न दाखवता हिरण्यकश्यपूला आपल्या मांडीवरती घेतलं आणि त्याचा कोथळा फाडला. ही कथा आपण सगळ्यांनी ऐकलेलीच आहे. प्रल्हादाला त्याच्या भक्तीच्या ऋणातून सोडवण्यासाठी जणू काही भगवंत धावत आलेला. अशा रीतीने नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी हे त्यांनी त्याचं ब्रीदवाक्यच जणू काही सांभाळलं. मग या कथेचं वैशिष्ट्य काय आहे? आपण ज्या आधीच्या कथा ऐकल्या आणि या कथेमध्ये वेगळेपण काय आहे? आपण बघतोय श्रोतेहो, प्रत्येक कथेमध्ये भगवंताच्या अवतार कार्याच्या मागं एक विशिष्ट भूमिका होती. कोणाची तपस्या होती, कोणाची एखादी सांसारिक अडचण होती, कोणाचं धर्माचरण चुकलं होतं, तर कोणाला आपल्या सावत्र बापाकडून झालेले त्रास यापोटी तो भगवंताच्या नादी लागला आहे. पण इथं भक्त प्रल्हादाची गोष्ट यामध्ये वेगळेपण असं आहे की हिरण्यकश्यपूने ब्रह्मदेवाला प्रसन्न करून एक अलौकिक असं वरदान मागून घेतलं होतं. अर्थात हे ब्रह्मदेवाने दिलेलं वरदान असलं तरी बुद्धिदाता भगवंतच आहे, नारायणच आहे. तो आपलं ब्रीदवाक्यच एक प्रकारे सार्थ करण्यासाठी ब्रह्मदेवाची बुद्धी अशी देतोय की तू दे त्याला वरदान, तुला जसं पाहिजे तसं दे. आणि मग हिरण्यकश्यपू अत्यंत लाडावून ब्रह्मदेवाकडे असं वरदान मागतोय की ज्याच्यामुळं त्याला अमरत्वच जणू काही ब्रह्मदेवानी बहाल केलंय. काय वरदान मागितलं त्याने? हिरण्यकश्यप देखील अत्यंत हुशार होता. जेव्हा त्यांनी ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतलं, त्यांनी सांगितलं की मला या विश्वावरती संपूर्ण राज्य दे आणि माझा मृत्यू हा कुठलाही माणूस, पशु, राक्षस आणि देव यांच्या हातून होऊ देऊ नकोस. हा एक वरदानाचा भाग. दुसरा, माझा मृत्यू हा दिवसाही नको आणि रात्रीही नको, हा दुसरा टप्पा. तिसरं वरदान मागून घेतलंय की मला माझ्या मृत्यूमध्ये धातू, शिळा आणि लाकूड या कशाचाही वापर न होता माझा मृत्यू यायला पाहिजे. अरे बापरे. चौथं वरदान, माझ्या मृत्यू हा घरातही नाही आणि घराच्या बाहेरही नाही, अशा ठिकाणी झाला पाहिजे. आणि पाचवं वरदान तर आणखीन अलौकिक की माझा मृत्यू ना जमिनीवरती ना आकाशावरती. श्रोते हो, असं जर कुठलं वरदान कोणी दिलं तर आपल्यापैकी सामान्य मनुष्य तर निश्चितपणे त्या ब्रह्मदेवाला वेडच म्हणेल. पण ब्रह्मदेव तरी बिचारा काय करणार, कारण की भक्ताच्या साठी मी कुठल्या परिस्थितीमध्ये जाऊ शकतो हे सांगण्यासाठी जणू काही भगवंतांनी ब्रह्मदेवाची बुद्धी फिरवलेली आहे. आपल्याला जर कोणी असं सांगितलं की मला येऊन भेट, पण इतक्या वाजताच ये, ह्याच वेळेला ये, अशाच पद्धतीने ये, तर आपण एक दोन वेळा ऐकलं की लगेच म्हणतो अरे बाबा मला काही जमणार नाही, तू ते सोडून दे. तसं ब्रह्मदेवाचं हे वरदान जेव्हा हिरण्यकश्यपूला बहाल झालं आणि त्या हिरण्यकश्यपूने आपल्याच मुलाचे, त्याच्याच पोटी जन्माला आलेल्या प्रल्हादाचे हाल करायला सुरुवात केले. यामध्ये देखील एक अत्यंत महत्वपूर्ण सूत्र असं आहे श्रोते हो, की या विश्वाचा सगळा विस्तार जो झालेला आहे, ज्याला आपण अष्टधा प्रकृती म्हणतो, या अष्टधा प्रकृतीमध्ये तीन गुण म्हणजे सत्व, रज, तम आणि पाच पंचमहाभूत जी आपण ऐकलीच आहेत, या पंचमहाभूतांचा आणि या तीन गुणांचा विस्तार म्हणजे अष्टधा प्रकृती आहे. पण यामध्ये जो विस्तार होणारा मूळ बिंदू आहे तो या सत्व, रज, तम यापैकी तमो गुणातून ही सगळी सृष्टीचा विस्तार झालेला आहे. तमो गुणाच्या पोटी या सगळ्या पंचमहाभूतांचा विकास झालेला आहे. त्यामुळे सृष्टीमध्ये पंचमहाभूत देखील ही तमोगुणातून निर्माण होतात, कारण की ती जड आहेत.
तसंच या कथेमध्ये देखील हिरण्यकश्यपूर सारख्या तमोगुणी माणसाच्या पोटी प्रल्हादासारखा सत्वगुणी बालक आलेला आहे आणि या प्रल्हादाचे त्यांनी हाल करायला सुरुवात केलेले आहेत. आता भगवंत हा जर भक्ताच्यासाठी धावून येणारा नसता, जर त्यांनी नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी हे आपलं ब्रीदवाक्य राखलं नसतं, तर तो म्हणाला असता, अरे मी आलो असतो, आपला नसतो का मध्यम वर्ग, नेहमी आपण आलो असतो, पण हा आपला पण नेहमी प्रत्येक गोष्टीमध्ये असतो. अहो काय करू, मदत करायची खूप इच्छा आहे, पण या पण मध्ये आपण आपली खरी मनातली भावना सांगत असतो की आम्हाला नेमकं काही करायचं नाहीये. पण भगवंताची गोष्ट वेगळी. प्रथमतः त्यानेच ब्रह्मदेवाची बुद्धी फिरवून त्याला असा काही वर द्यायला लावलाय की ज्या वराची पूर्तता करण्यासाठी खरोखर सामान्य माणसाची बुद्धी ही हतबल होऊन जाईल की अरे अशा वरदानातून या हिरण्यकश्यपूचा वध करायचा तरी कसा. आणि इथं जर सामान्य मनुष्य असता तर त्यांनी पण म्हणून सांगितलं असतं, अरे प्रल्हादा तुझे हाल बघवत नाहीत रे आम्हाला, पण काय करू बाबा, आम्ही पण बांधलेलो आहोत, असं म्हणून आम्ही या पण या नावाखाली सोडून दिलं असतं. पण भगवंत हा करुणा प्रधान आहे, ती त्याची करुणा पाझरत असते. श्रोते हो, या करुणेला खरोखर अंत नाही. जसं एखाद्या बंद दरवाजामधून अगदी थोडासा सूर्याचा प्रकाश त्या खोलीच्या मध्ये अगदी एखाद्या फटीमधून जसा यावा, तशी ही करुणा भगवंताची प्रत्येक जीवाच्या भोवती घुटमळत असते. आपण बघतो ना त्या डिस्कव्हरी चॅनल्सवर की समुद्राच्या तळाशी अत्यंत गुह्य ठिकाणी जिथं सूर्यप्रकाशाची किरण देखील पोहोचू शकत नाहीत, तिथं देखील एखाद्या माशाच्या गर्भातून बाहेर पडलेलं एक पिल्लू ते देखील चेतना घेऊन जगत असतं. ही चेतना नसून ती भगवंताची करुणा आहे श्रोते हो. जिथं कुठंही या सृष्टीमध्ये सूर्यकिरणांना देखील वाव नाही, इतक्या खोलवर ही करुणा पोहोचते. त्याप्रमाणे भक्त प्रल्हादावरती भगवंताची कृपा आहे, त्याची करुणा आहे आणि ती करुणा त्याच्या भोवती पोहोचतीये. पण ही पोहोचण्यासाठी भगवंतानी स्वतःलाच बांधून घेतलंय, वेगवेगळ्या पद्धतीने बांधून घेतलंय. आपण म्हणतो ना की जिथं खरं प्रेम आहे, जिथं खरं समर्पण आहे, तिथं किंतु परंतु नाही, तिथं कुठलाही पण नाही. बस आता ते करायचंय, माझ्या प्रल्हादापर्यंत मला जायचंय आणि ब्रह्मदेवाने दिलेले सगळी वरदानं पाळून माझ्या प्रल्हादाला ज्या हिरण्यकश्यपूंनी इतका त्रास दिला त्या हिरण्यकश्यपूला धडा देखील शिकवायचा आहे. हे देखील या कथेचं एक वैशिष्ट्य आहे की आधीच्या कथांमध्ये भगवंताने त्या भक्ताला त्रास देणाऱ्या लोकांचा वध केलेला नाहीये, त्यांना सोडून दिलेलं आहे, माफ केलेलं आहे, भक्ताचा उद्धार केलेला आहे. पण या प्रल्हादाच्या कथेमध्ये मात्र प्रत्यक्ष त्याच्या बापाचाच कोथळा मुलाच्या समोर फाडलेला आहे. भगवंताची करुणा खरोखर अपार आहे श्रोते हो.
आणि म्हणून मग भगवंतानी जो ब्रह्मदेवानी वर दिला होता तो पुन्हा एकदा मनामध्ये स्मरला की मला प्रल्हादापर्यंत जायचंय, हिरण्यकश्यपूला ठार करायचंय, तर मग कसं? माणूस नाही, पशु नाही, राक्षस नाही, देव नाही, काही हरकत नाही, मी असं रूप घेतो की जे संपूर्ण माणूस नाही पण जे संपूर्ण पशु देखील नाही, ते माणूस आणि पशु असून देखील राक्षस नाही, आणि माणूस पशु असून राक्षसासारखे हावभाव असूनही तो देव देखील नाही. असं एक विलक्षण नरसिंहाचं रूप भगवंताने धारण केलं. बर, मग कधी दिवसा आणि रात्र दोन्ही वेळेला मारायचं नाही का? काही हरकत नाही. हिरण्यकश्यपूला बुद्धीचा भेद तेव्हाच केला की जेव्हा किरकिरीत संध्याकाळ झाली होती. त्या संध्याकाळी हिरण्यकश्यपूची बुद्धी त्यांनी फिरवली की जेव्हा दिवसही नाहीये, जेव्हा रात्रही नाहीये, अशा वेळेला त्या हिरण्यकश्यपूंनी तो खांब तोडला आणि त्यातून ही सिंह गर्जना झाली. बर, तुला काय घरात नाही आणि घराच्या बाहेरही मारायचं नाही ना? तो नृसिंह त्या खांबातून बाहेर आला. हिरण्यकश्यपूला त्यांनी धरलं आणि त्याला घराच्या उंबरठ्यावरती, म्हणजे ना घराच्या आत आहे ना घराच्या बाहेर आहे, इथं देखील आपलं ब्रीदवाक्य राखलं. आणखीन काय, तुला धातू, शिळा आणि लाकूड यांनी मारायचं नाही ना? अरे माझी ही नखच बघ तू, या नखांनी जो मी कोथळा फाडणार आहे याच्यामध्ये ना धातू आहे, ना शिळा आहे, ना लाकूड आहे. आणखीन काय, घरात नाही, घराबाहेर नाही, आणि तसंच जमीन नाही आणि आकाश देखील नाही. त्यामुळे जमिनीवरही फाडलेलं नाही, आकाशातही फाडलेलं नाही, आपल्या स्वतःच्या मांडीवरती घेऊन फाडलेलं आहे. श्रोते हो, भगवंताची भक्तावरील करुणा ही अशी असते. हे समर्पण आहे, हे प्रेम आहे, हे वात्सल्य आहे की ज्याच्यामुळं भक्ताच्या साठी सर्व प्रकारच्या अटी सहन करून तो भगवंत आपल्या भक्ताच्या मागं धावलाय आणि आपलं ब्रीदवाक्य राखलंय, नुपेक्षी कदा देव भक्ता अभिमानी. मी माझ्या प्रल्हादाचा अभिमान हा कधीच अव्हेरू शकत नाही, त्याच्यासाठी मी वाटेल ते रूप घेईन. श्रोते हो, आपण या विश्वामध्ये, या जगामध्ये, या प्रपंचामध्ये कसल्याही प्रकारच्या प्रारब्धामध्ये असा, आपल्याला असं वाटेल की अरे या प्रारब्धामध्ये काय भगवंत मला भेटणार. आपल्याला असं वाटेल की अरे या जन्मामध्ये माझ्या हातून इतकी पापं झाली आहेत, मला भगवंत कसा भेटणार. आपल्याला असं वाटेल की अरे या जगामध्ये माझं इथं पोटाची खळगी भरणं अवघड आहे, अशा परिस्थितीमध्ये तो भगवंत मला कसा भेटणार. या सगळ्या गोष्टींमध्ये माझा जो मी आहे, माझा जो किंतु आहे, माझ्या मनातला जो संशय आहे, तोच या अशा नृसिंह अवतारांपासून आम्हाला स्वतःला लांब ठेवतोय. तो भगवंत आमच्या अगदी अवतीभोवती आहे, अगदी नकळत. आपला फक्त दृढ विश्वास होण्याची ती गरज, आपले सगळे आधार सुटण्याची ती गरज. तो आहे, आहे आणि आहे, तो माझ्या अवतीभोवती आहे, इतका दृढ निश्चय. आणि बस भगवंताचं अस्तित्व दर क्षणाला आपल्या अवतीभोवती फिरू लागेल. हेच या भक्त प्रल्हादाच्या कथेचं मर्म. श्रोते, भगवंतावरती अढळ निष्ठा ठेवा आणि ही अढळ निष्ठा, ही त्याचं अस्तित्वाची भावना सतत जागृत राहण्यासाठी म्हणून श्री महाराज आपल्याला नामस्मरण करायला सांगतात. ते नाम आपण घ्यावं म्हणजे आपल्याला त्याच्या अस्तित्वाची जाणीव राहील, त्याचं स्मरण राहील आणि आपलं जीवन सगळ्या लाईफ इन्शुरन्स पॉलिसी असूनही जे आपण घाबऱ्या घुबऱ्या जगतो ते या भगवंताच्या भरोसावर सच्चिदानंद स्वरूप होऊन जाईल, एवढी मी खात्री समर्थांच्या वतीने आपल्याला देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.